जय शिवराय. मी पार्ले बाबा. सोशल मीडियावर राजनाथ सिंह, भाजपचे नेते, संरक्षण मंत्री ते, त्यांचा एक पोस्ट व्हायरल झाली आहे. त्यांनी छत्रपती शिवरायांबद्दल एक स्टेटमेंट केलेलं आहे. मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराणा प्रताप यांच्याकडून प्रेरणा मिळाली होती. याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. याच्यावर मी कॉमेंट केली की याला म्हणतात सत्याचा विपर्यास करणं. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी काय लिहिलंय त्याबद्दल आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिहितात, मिर्झाराजे जयसिंह यांनी मोगल बादशाला पहिला मुजरा वयाच्या 8व्या वर्षी केला आणि तेव्हापासून सतत 47 वर्षे हेच व्रत अखंड निष्ठेने त्यांनी चालवले होते आणि त्यामुळेच मिर्झाराजे वैभवाच्या शिखरावर विराजत होते. बादशाहची कृपा होती, पैसा होता, राजवाडे, हत्ती, घोडे, मानमर्ताप आणि मनसब सर्व काही होते. हवे कशाला स्वातंत्र्य? चितोडचा तो अविचारी महाराणा प्रताप स्वतंत्र स्वतंत्र करीत बसला आणि कपाळी कपाळी आली गवताची गादी. मिर्झा राजे राजपूत होते. त्यांचा जन्म अंबर जयपूरच्या सूर्यवंशी प्राचीन राजघराण्यात झाला होता. अयोध्यापती प्रभू रामचंद्राचे वारस होते ते. रामचंद्राचा एक पुत्र जो कुश, त्या कुशाच्या वंशाचे हे घराणे, म्हणून त्यांना कछवाह म्हणत. इतके हे मोठेपण मिर्झाराजांना लाभले होते. पण छे, यात काय विशेष आहे? याही पेक्षा फार मोठेपण त्यांना लाभले होते. कोणते? मिर्झाराजे जयसिंह दिल्लीच्या मोगल बादशाहचे नातलग होते. मिर्झाराजांचे आजोबा राजा भगवानदास यांनी आपली बहीण अकबर बादशाहला दिली होती. मिर्झाराजांचे वडील राजा मानसिंह यांनीही आपली बहीण मानबाई ही नुरुद्दीन मोहम्मद सलीम उर्फ जहांगीर बादशहाला दिली होती. मोगल सुलतानाचा सासरा होण्याचे, मेव्हणा होण्याचे, मामा होण्याचे महान भाग्य तुमच्या शिवाजीला तरी जोडता आले का? शिवाजीलाच काय, परंतु प्रभू रामचंद्राला सुद्धा हे भाग्य जोडता आले नसते, कारण त्याला मुलगी नव्हती आणि बहीणही नव्हती. असं लेखन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी केलेलं आहे.
आणि इकडे हे राजनाथ सिंह असं स्टेटमेंट करतायत. तेव्हा महाराणा प्रताप हे एक अपवाद आहेत, पण त्यांनी छत्रपतींना प्रेरणा दिली. हे म्हणजे सत्याचा विपर्यास करण्यासारखे, कोणाचं क्रेडिट कोणालाच देणं असे. आपण इतिहासात पण असं वाचतो की पुरंदरच्या तहाबाबत की मिर्झाराजा जयसिंहाने शिवाजी महाराजांचा पराभव केला, पण हा चुकीचा इतिहास आहे. खरा इतिहास हा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंहाचा दख्खनच्या भूमीवर पराभव घडवून आणला आहे. कोणाला जर हा इतिहास, सत्य इतिहास वाचायचा असेल तर त्यांनी माझं ई बुक वाचावं अशी आपणास विनंती आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.